हॅलो.
हॅलो मै.
आलेलं. हॅलो, काय म्हणतो माहिती आहे का? त्याची एक I D आहे का, त्याचा स्क्रीनशॉट मारला आहे बरं का. बरं दादा, काय झालं सांगा. हा, सांगतो मी मी सांगतो ना लगेच. त्याचा स्क्रीनशॉट मारला आहे आणि तुम्ही अलकाताईंच्या लाईव्हला आले होते आणि मी तुमच्या अगोदर होतो बरं का. तुमच्या मी अगोदर होतो, पण एका नालायक अवलादांनी गटार छाप अवलादांनी काय कमेंट केली माहिती आहे का? तर स्क्रीनशॉट मी मारला आहे आणि ते एक पाठवलेला आहे. आता त्याच्या संध्याकाळी ना त्याचा बंदोबस्त करून टाकणार आहे मी. हां, तुम्हाला का तुमची ल- त्या ज्या टायमाला तुम्ही आले, ऐका ना, ऐका ना माझं ऐका. ज्या टायमाला तुम्ही आल्या त्या टायमाला मी काय बोललो माहिती आहे का? म्हणलं प्रजिताई, हा नालायक कुत्रा कोण आहे बघा बरं याची चौकशी करून. हां, मग तुम्ही काय केलं? तुम्ही माझ्या प्रश्नाला उत्तर नाही दिलं, तुम्ही लगेच तुमचा लाईव्ह चालू केला. हां, मग तुम्ही कमी ते बोलायला होतं का तात्या दादा काय झालं बाबा, काय प्रॉब्लेम झाला? दोन मिनटं तुम्हाला थांबा नव्हतं लागत का? आणि तुमच्या लाईव्हला दोन दोन एक एक तास तो आजचा लाईव्ह मी चालू या एकटा हा हाली तुमचा लाईव्ह, आणि तुम्ही माझ्यासाठी दोन दोन मिनटं तुम्हाला थांबायला जमत नव्हतं का? हां, नाही नाही माझ्यासाठी तुम्हाला दोन दोन टाईम दोन मिनटं नव्हते का थांबायला? आणि तुमच्यासाठी अं, दोन दोन तास मी घालतोय स्वतः का? माझी बहीण आहे म्हणून मी घालतो ना, का मला पिसाळ कुत्रं चावलंय?
ऐ.
तेव्हा दादा मी बघितलं पण नाही, कमेंट पण बघितली नाही, लाईक डन केलं आणि मग अं, अलका मावशी, अलका मावशीला सुद्धा सांगितलं मी, अलका मावशीला सुद्धा सांगितलं माहिती आहे का? काय सांगितलं? हां, असा पानचटपणा मला नाही जमत, तुम्हाला खोट नाही सांगत. अहो तात्या, हो दादा मी बघितलं. अहो पण मी तुम्हाला कमेंट केली, कमीत कमी तुम्ही दोन मिनटं तरी थांबायसाठी तुमच्या भावना आहे का मी? तुम्ही का दोन मिनटं तरी थांबावं ना तिथं कमीत कमी. म- काय समोरचा माणूस बोलतो, तू एवढा वेळ तुम्हाला नाही का? तुम्हाला लाईव्हचा एवढा नाही टाइम हे आता, पण तुम्हाला तुमच्या संग दोन मिनटं नाही का? माझ्यासाठी तुमच्याकडे दोन मिनटं नाही का? मला एवढं सांगा फक्त. तुमच्यासाठी आम्हाला एक एक तास आहे आणि माझ्यासाठी तुम्हाला दोन मिनटं नाही का?
सांगा, तुम्हीच सांगा आता. मी नाही काय सांगत, तुम्हीच बोला, मी नाही बोलत काही. मी अन्न खातोय, खोट नाही हो का? आज जेवता ताट हो का? हो का? मी जेवता ताट बोलतोय, मी खोट नाही बोलत. हा, मी अन्न खातोय, खोट नाही बोलत. होतं का? दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं. मग तुम्ही लगेच गेले, मग मी तुम्हाला सांगतो, कारण आपल्या माणसाला पण सांगू. हा, जर काही चुकलं असेल तर खरंच सॉरी दादा. अहो सॉरी सॉरी नका भाऊ, तुमचा भाऊ आहे मी, एक डोक्यात ठेवा, माहिती का? हा, आला मला रडायला लावायचं तुम्ही. हा, त्याला सोडणार नाही मी, हे डोक्यात ठेवा, त्याला नाही सोडणार. हा, त्याला त्याच्या घरी जाऊन आता चोपी न धरून, हा तो आयुष्यभर आहे का नाद नाही केला पाहिजे माझा बी त्यांनी. अहो दादा, मी तुमची कमेंट पण बघितली नाही. अहो आत्ता मला तुमच्या लाईव्ह मध्ये बोलले म्हणले फक्त दादा कमेंट बघितला अहो, लगेच हो का? आणि मी खोटं म्हणणार माणूस नाही, माहिती का? हा, सगळा टाइम तुमच्याकडे, अं, अहो सगळा टाइम तुमच्याकडे आहे, उगाच मी लाईव्ह बंद करून तुमच्या लाईव्हला आले नाही दादा. बरोबर आहे, तुम्ही लाईव्ह बंद केली, माझ्या लाईव्हला आले. मला नाही वाटत काही का? आणि मला काय वाटत आहे, माझ्या जीवाला काय वाटत नाही. परत मी स्वामी समर्थांची शपथ घेऊन सांगते दादा, मी कमेंट बघितलं नाही. बरं जाऊन द्या, जाऊ द्या, एक करा, उद्या लाईव्हला येतो, निळ द्या मला. मग तो आला ना त्याला गोडा लावितो आणि संध्याकाळी मायाला मग त्याला मी आज मुद्दाम आहे खोड नाही सांगत, मी तिची आळी दिलेली आहे एक माणसा, खोड नाही सांगत, त्याच्या आईला घोडाच लावून ना लावणार मी डायरेक्ट. माणूस असा खतरनाक आहे, माझ्या लाईव्ह मध्ये मी बोलतोय ना, तुला खरं बापाने काढला ना तुझ्या आईच्या भोकाचा तिथे येऊन पाय घालतो. मी लाईव्ह घेणार नाही, मी डिलीट मारून टाकणार आहे, मला काय घेणं नाही. हा. तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे, पहिल्यापासून माहिती आहे ना तुम्हाला. हा, मग तुम्ही तुमचं स्वतः का बघा, तुम्ही विचार करायचा ना थोडा. तुमच्यामुळे का तुमच्या वहिनी भेळीत सुद्धा पाणी ओतले बघा. हे बघा, तुमच्या वहिनी तुमच्यामुळे नाही भेळीत आहे ना, भेळीत पाणी ओतले बघा, अख्खी भेळ पाण्याने काय भिजवली बघा. हा
पाऊस आला.
हो का? जयताई सुद्धा आहे. जयताई नमस्कार, नमस्कार जयताई. हा, विषय सोडून दे काय नालायक कुत्रा.
जाऊ द्या, त्या विषय सोडून घ्या खाऊन.
अरे ती माझ्या आई सारखी, तो नालायक कुत्रा म्हणतो तात्या भाऊ तिचा नवरा तुझ्या आईला घातला गांड तुरा ठेवा ना भैंचोत भेटला ना तर तुकडच करीन तू.
म्हणलं तो पण इकडे.
ह्या आईचा दानाव पडला तो माझ्या. हा, ओपन बोलतो मी. आमच्या खानदानी आम्ही आमचं रक्तातच नाही भंगार, आम्ही आम्ही भंगार अवलादी नाही, आम्ही एक शेतकऱ्याची अवलाद आहे ना, आम्ही नीतीला टॉपर आहे. हा, आम्ही असं कोणत्या मूळ मूळ नाही करीत कोणत्या गांडी खाली, आम आमदार नाही आमचा.
तो नालायक लोक असतात भाऊ. अहो नालायक आहे ना, त्याच्या आई आईला जाऊन कर म्हणा तिकडं, आई तुझ्या आई फळव तिकडं. इकडे कुठं चालला फळवायला? ह्या आईचा दानाव पडला. जाऊ द्या, जे काय म्हणतात जाऊ द्या, लक्ष नका देऊ. अहो नाही, नका लक्ष देऊ, पण अहो चांगल्या माणसाला काळी मला येतो ना माझ्या चोत. हा त्याच्या आईचा फेंद्रा तोडवला. हा शांत तात्या शांत, बरोबर, जाऊन द्या जाऊन द्या. विनोद दादा आले. विनोद दादा, अहो विनोद दादा सांगा ना तुम्ही, त्याच्या आईचा फेंद्रा तोडवला. हा माझ्या त्याला आहे का कवडीची अक्कल? नालायक कुत्रा, हा गटार छाप, नालायक छाप नुसता.
ऐ जरा तोंड.
हा त्याच्या आई का जा म्हणावं तू, तुझ्या आईचा फेंद्रा तो सकाळची म्हणावं. तुम्हाला मी मी I D टाकी केलेली आहे ती, मी क्री ऐक तू स्क्रीनशॉट मारलेला आहे, त्याच्या आईच्या भोकात पाय घालतो मी संध्याकाळी.
ए बधीर आहे का तुम्ही? ऐ बसा ना शांत.
मा मा माणसाला काय टेन्शन नाही येणार का हो विनोद दादा? नाही येणार का टेन्शन? आजकाल तास हो, चांगल्या माणसाला पाय खेचणारे बघता. हो चांगल्या माणसाला आहे ना पाय खेचते त्यांचं. हा त्यांना वाटतं तात्याबाची हिडवले एक नंबर, आणि मग आपण काही बोलायचं त्याला म्हणावं तुला आहे ना नाही पिंजरात घालून उभा ठणकावला ना माट्याने. हा मग मेरा आवाज सुन तुला माहित नाही म्हणा नमुन्या. ह्या आईचा भोकात खाता तुराट्या माझ्या हा वाकडी कमेंट करतोय. हा अरे लायकी का म्हणा तुझी लावड्या. हा अरे मी कोण आणि तू कोण? हा तू येऊन बघ मा वैभव कसे कुत्र्या म्हणावा. अरे आम्हाला आहे ना आम्ही नाही धंदे कोणत्या वाईट बोलायचं कोणाला, कोणत्या ताईला असं वाकडा बोलायचं, मग आमच्या रक्तात नाही ते धंदे. मी बंदच करून टाकतो जाऊन. मी अन्न खातो, खोट नाही बोल. असं माझं आवलं ते मला नाही आवडत. तिकडे पेटलं ना मी अन्न. हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण. हा राधे राधे. हा विनोद दादा जाऊन द्या, विषय नाही, पण त्याच आहे ना त्याला बघा आता संध्याकाळी नाही भोंगळा करून हाणलं ना. थांबा थांबा तुम्ही, आता मी स्क्रीनशॉट मारलेला आहे, पण आता काय होतं तुम्हाला सांगा, आता ते माणसं इथं हो कांदा काढ्या माणसं आहे, माणसं ऐकतात म्हणून मी शांत राहील. नाही त्याला आहे ना त्याची चड्डी काढून सुद्धा आहे ना, चड्डी काढून असा पचकावला स्थान धरून पट्ट्याने. हा पुन्हा ते आयुष्यात नादीच नाही लागला पाहिजे आपल्या त्याच्या त्याच्या आईच्या भोकात पायी माझ्या कोडला म्हणा तू ते येऊन ग. हम्म यायला तो मग सोपं आहे का?